मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी crime स्टोरी सांगणार आहे जी ऐकल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीन 100% सरकेल. कारण की ही crime स्टोरी इतकी डेंजरस आहे ना की माणूस कल्पनासुद्धा करणार नाही इतकी डेंजरस आहे. दोन भाऊ असतात, एकाचं नाव अनुराग असतं आणि एकाचं नाव अजित असतं. जो अजित असतो तो लहान भाऊ असतो आणि अनुराग असतो तो मोठा भाऊ असतो. दोघंही जण आपलं शिक्षण कंप्लीट करतात आणि घरी येतात. घरी आल्याच्या नंतर जो अनुराग असतो तो ठरवतो की आपण आपल्या वडिलाला शेतामध्ये काम करायला मदत करायची. त्याचे वडील शावकार होते. शावकार असल्यामुळे त्यांच्याकडे प्रॉपर्टी, शेत वगैरे खूप जास्त होतं आणि सांभाळण्यासाठी अनुराग म्हणला की बाबा मी तुमच्या हाताखाली राहतो, तुम्ही म्हणसाल तसं मार्गदर्शनाखाली मी काम करतो, शेत वगैरे सांभाळतो, माझी काही इच्छा नाही सरकारी नोकरी वगैरे करण्याची. पण जो अजित होता त्याची इच्छा अजिबात नसते की तो शेतामध्ये काम करावं आणि त्याला येतही नव्हतं. त्यामुळे तो म्हणतो की नाही बाबा नाही, आपण शेतामध्ये काम करणार नाही, आपण सरकारी नोकरी करणार आणि आपलं आयुष्य काढणार. म्हणल्याप्रमाणे त्याला एक स्कूल टीचरची नोकरी लागते, सरकारी स्कूल टीचरची, आणि तो त्याची लाईफ जगत असतो. आता काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर या दोघांची लग्न होतात. पण लग्न झाल्याच्या नंतर अनुरागची जी लाईफ असते ना ती एकदम रॉकेटसारखी वर जाते. कारण की अनुरागची जी सासरवाडी असते ती थोडी मालदार पार्टी असते आणि अनुरागला सासरवाडी करून काही मदत भेटते, काही शेतामधला पैसा, आणि त्यातल्या त्यात अनुरागची जी बायको असते ती कोणीतरी इन्शुरन्स कंपनीमध्ये कामाला असते, तिलाही चांगलाच पगार असतो. म्हणजे अनुरागच्या चारी बाजूनं पैसाच पैसा होता आणि या पैशामुळं अनुरागची लाईफस्टाईल, अनुरागच्या जगण्याची स्टाईल, त्याचं लेवल पूर्णपणे बदलायला लागतं. आणि अजित हा फक्त एका छोट्याशा सर्कलमध्ये, याच्या घरामध्ये इन्कम येण्याचा जो रस्ता आहे तो फक्त याची नोकरीच, बाकी कुठलाही रस्ता नाही. याला शेतामध्ये काम जमत नाही, याने सगळं शेत सोडलेलं असतं आणि जे काही पैसा येणार तो फक्त येणार तो त्याच्या सरकारी नोकरीमधून, जो की टीचरची नोकरी तो करू लागला. आणि त्यातही घराचा EMI अलग, घराचा खर्च अलग, लेकरांचा खर्च अलग, बायकोचा खर्च अलग, सेव्हिंग अलग, इन्व्हेस्टमेंट अलग. त्याचा सगळी पगार आलेली भुसकून 2-4 दिवसामध्ये गायब होत होती. आता काही दिवसाच्या नंतर यांचे जे वडील होते त्यांचं निधन होतं. निधन झाल्याच्या नंतर काही दिवसाच्या नंतर पुन्हा यांच्या घरी बँकवाले येतात आणि यांना म्हणतात की बाबा तुमच्या वडिलांनी आमच्या बँकेकडून 25 लाख रुपये लोन उचललेलं आहे आणि ते तुम्हाला फेडावं लागेल. आता ते नाही म्हणला तर तुमचं घरदार सगळं आम्हाला जप्त करावं लागेल आणि जर फेडसाल तर तुमचं तुम्हाला राहील, आमच्या आम्हाला पैसे भरून टाका, लोन क्लिअर करून टाका. असं म्हणल्याच्या नंतर जो अजित आहे त्याचं म्हणणं असं आलं की बाबा जे शेतामध्ये आपला माल वगैरे येतो ना, तो पैसा विकतो ना तू, त्या पैशामधून वडिलाचं लोन फेड. कारण की बाबा मला सरकारी नोकरी लागलेली आहे आणि त्या सरकारी नोकरीमध्ये माझंच होईना झालं तर मी लोन कुठून फेडणार, आणि 25 लाख रुपये खूप मोठी रक्कम आहे ना, ते मी नाही फेडू शकत.
तर अनुराग म्हणला की अर्धे पैसे मी देतो, अर्धे पैसे तू दे. तर हा म्हणला की दादा यार मला अर्धे देणं होत नाहीत, मी थोडं थोडं करून तुला देईल ना. तो म्हणला की नाही नाही, आपल्याला एकदम पैसे पाहिजे सगळे A to Z, देत असतील तर बोल, नाही तर मी ते सोडत नाही, मी ते कर्ज फेडत नाही. आणि याला फार टेन्शन येऊ लागलं अजितला की यार लोन तर फेडायला पाहिजे, कारण की हा थोडा शिकलेला होता, म्हणजे शिकलेले तर दोघंच होते, पण याला वाटायचं की लोन फेडलं ना जरा डोक्याचं टेन्शन मिटतं. आणि याला असं वाटायचं की बाबा त्या शेतातल्या मालानं तू लोन फेड वडिलाच्या अंगावर जे काही आहे ते, कारण की याचे कामं दुसरीकडे होत नव्हते. आता ते जे लोन होतं ते लोन या दोघांवर आलं होतं आणि यांच्यामुळं या लोनमुळे याला थोड्या प्रॉब्लेम होऊ लागल्या, बाहेर याचे कामं होईना गेले. तर हा फार म्हणू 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 थकून गेला होता. याने याच्या भावाला म्हणलं, अनुरागला म्हणलं, त्याच्या बायकोला म्हणलं, त्याची बायकोही मानली नाही. काही वेळात तर त्याच्या बायकोने त्याचा अपमान केला, तुला आम्हीच दिसतो का, प्रॉब्लेम आली तर तोंडवरी करून येतो, आमच्याकडून पैसा घेऊन जातो, पहिला काय छोटा छोटा पैसा नेलेला आहे तोच तू वापस दिला नाहीस आणि हे कधी वापस देणार आहेस, आणि त्यांचं कर्ज आम्ही का फेडावं, अरे गेलत गेलं आम्हाला काय कमी पडत नाही. पण तो जो आहे तो म्हणतो की यार शेतीबाडी जर गेली, बँकेने कब्जा वगैरे केला तर माझ्या लेकरा बाळांना काय आहे, काहीच नाही आहे. आता अनुरागची बायको त्याचा अपमान करून दोनदा तीनदा त्याला हाकलून नाही दिलं. तर एक दिवस असा येतो की त्या दिवशी आता यांनी 1 करोडचं घर वेगळीकडे घेतलं होतं अनुरागने आणि त्याच्या बायकोने, ते त्या घरामध्ये राहायचे आणि गावाकडचं घर वेगळंच होतं. आता एक दिवस असा व्हायचा, म्हणजे वर्षामधून एखाद्या 2 दिवशी हे इकडची पूर्ण फॅमिली तिकडची फॅमिली त्या घरामध्ये यायचे, राहायचे, बसायचे, बोलायचे, खायचे, तिथून ती चालल्या जायचे. आता दरवर्षीप्रमाणे अनुरागची पूर्ण फॅमिली, 3 लेकरं, त्याची बायको, तो, त्याची आई, हे सगळेजण गावच्या घरामध्ये आले आणि तिकडून फक्त अजित एकलाच आला, त्याची बायकोही नाही आली आणि त्याचे लेकरंही नाही आले. आता अनुरागने यांनी विचारलं की बाबा त्यांना का नाही आणलं, तर हा म्हणला की त्यांना यायचं नव्हतं, करमलं नाही म्हणून जाऊ दे, सोडून दे. मग अनुराग काय करतो, त्यांना खाण्यासाठी खिचडी घालतो. त्या खिचडीमध्ये 2-3 झोपाच्या गोळ्या चुरून टाकतो की खाल्ल्याच्या नंतर हे सगळे झोपतील. पण त्यांच्यापैकी कोणच खिचडी खाल्ली नाही, फक्त अनुरागने खिचडी खाल्ली. त्याला साधं जेवण आवडायचं, त्यामुळं त्याने ती खिचडी खाल्ली आणि खालीच झोपला त्या याच्यामध्ये हॉलमध्ये. आणि बाकीच्यांनी बाहेरून जेवून आल्यामुळं ते प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले. 3 लेकरं अलग रूममध्ये, अनुरागची बायको अलग रूममध्ये आणि त्यांची आई अलग रूममध्ये. आता सगळ्या AC room असल्यामुळे रूम थोडे पॅक असतात, बाहेरचा आवाज मधात जात नाही, मधातला आवाज बाहेर येत नाही. आणि अनुराग हा हॉलमध्ये झोपला होता पंख्याखाली. आता हे जे अजित होता याला असा प्लॅन करायचा होता की आज संध्याकाळी या सगळ्यांना मी संपवणार आणि संपवल्याच्या नंतर माझ्या जो मधात येईल तो क्लिअर एकदा झाला की मी मोकळा, लोन पटकर फेडून टाकूयात आणि मोकळा, धन दौलत प्रॉपर्टी सगळी आपली, माझी जी दरिद्री खालील रेषाखालील जे आहे ना हे सगळं काही माझं मिटून जाईल, आर्थिक परिस्थिती जे काही गदळ आहे माझी खराब आहे ही सगळी मिटून जाईल. या विचाराने तो इथं कन्फर्म आला होता. त्याने एक देशी कट्टासुद्धा सोबत आणला होता विकत. आता सगळे झोपल्याच्या नंतर अजित जो आहे त्याला सगळ्यांना मारायचं होतं, पण मारावं कसं?
सुरुवातीला त्याने अनुरागच्या बायकोच्या रूममधल्या एसीचा वायर कट केला. कट केल्याच्या नंतर मधात उकडायला लागलं. त्याची बायको बाहेर आली बाज घेऊन. बाहेर आल्याच्या नंतर हॉलमध्ये गेली. हॉलमध्ये गेल्याच्या नंतर बाहेर पंख्याखाली बाज टाकली, त्याच्यावर अंथरूण टाकलं आणि झोपी गेली. हा तिच्यापाशी आला, तिला म्हणतो की बँकेचं कर्ज नील करता का नाही? सकाळचे 3 वाजले होते. अनुरागची बायको म्हणती, अहो तुम्ही काय वेडाबिडा झाला काय तू? सकाळचे 3 वाजलेत, आता माझ्यासोबत बोलू नको, तू जरासं जाऊन पलीकडे झोपी जा, सकाळी उठल्याच्या नंतर बघू काय ते. याच्या मनात एवढा राग भरलेला होता, इतका तिरस्कार भरलेला होता की बघताच कामा नाही. ती अंग टाकते, डोळे लावते, तसा हा हातोडा घेतो आणि तिच्यावर वार करायला चालू करतो. इतके जोरजोरा वार, बक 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 बक, फार चेंदा चेंदा करतो, तिचा जागीच मृत्यू झाल्यासारखा करतो. आणि नंतर याला वाटतं की ही मेली नाही. नंतर आपल्या जवळचा तो देशी कट्टा घेतो आणि हिच्या डोक्यामध्ये गोळी घालतो. आता हिच्या आवाजाने त्याची आई बाहेर येते रूममधून. आता लाईट बंद असतो, तर त्याची आई म्हणते की काय झालं, कोण आहे बाहेर, आवाज कशाचा येतोय? हा त्याच्या आईपाशी जातो. अंधारामध्ये का फारसा दिसत नाही आणि हातोड्याने त्याच्या आईला सुद्धा चेंदवून चेंदवून मारून टाकतो, फार चेंदवून मारून टाकतो. त्याची आई जागीच मरते. खाली येतो. खाली आल्याच्या नंतर त्याचा भाऊ जो झोपीमध्ये बेशुद्ध पडलेला असतो त्याच्या देखील डोसक्यामध्ये गोळी घालतो. आता त्या सगळ्याचा आवाज ऐकून त्या अनुरागची जी मोठी मुलगी असते 12 वर्षाची, ती रूमच्या बाहेर येते. बाहेर आल्याच्या नंतर रडत रडत ती पायऱ्यावरून खाली येते. तर हा अजित त्या मुलीच्या देखील गळ्यावर गोळी घालतो, इथं गोळी मारतो. पण त्या मुलीच्या गळ्यामधून गोळी होऊन त्या अनुरागच्या तोंडामध्ये जाऊन फसते गोळी आणि ती मुलगी तिथंच पडते. मग हा म्हणतो, यार मी इतक्या जणाला तर मारले, आता ते दोघं जण काला सोडायचे. हा मधात जातो, त्या लहान लहान मुलाचे हातपाय तोडतो, चेंदवतो हातोड्याने, कचा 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 झोपल्या जागीच त्यांना मारतो. त्याच्यामध्ये एक 8 वर्षाचा मुलगा, सॉरी 8 वर्षाची मुलगी आणि 4 वर्षाचा मुलगा असे दोघं जण मधात होते आणि एक 12 वर्षाची मुलगी बाहेर त्यांनी मारली होती. आता या तिघा जणांनाही मारल्याच्या नंतर हातोड्याने तो मारतो. मारल्याच्या नंतर या तिन्ही मुलांना वर नेतो, वरून छत्तावरून खाली फेकून देतो, खाली जमिनीवर, जेणेकरून वाटावं की यांनी आत्महत्या किंवा यांच्या वडिलांनी यांना मारलेलं आहे. अनुराग आणि त्याच्या बायकोलाही मारतो, त्याच्या आईलाही मारतो. आणि सकाळचा 3च्या समोरचा टाईम असतो, 4-1 वाजले असतील. तो बाहेर येतो आणि ते छोटे छोटे जे मुलं पडलेले असतात मृतदेह त्यांचे, त्यांच्यापाशी जाऊन असं बसतो. बसल्याच्या नंतर तो रडण्याचं नाटक करतो. आता जे कोणी पण जॉगिंग वगैरे व्यायाम वगैरे करायला त्या गावामधले त्या रस्त्यावर येतात, तर ते तिथं पळत पळत येतात आणि यांना विचारतात. तर हा अजित म्हणतो की माझा भाऊ काल संध्याकाळी दारू पिऊन आला, त्याच्या बायकोसोबत भांडणं केले आणि संध्याकाळी अचानकच तो उठला आणि सगळ्यांना मारायला लागला. त्याच्याजवळ एक देशी कट्टासुद्धा होता आणि त्याने बघता बघता या चिमुकल्या लेकरांना वरून खाली टाकलं, हातोड्याने फार मारलं यांना. मारल्याच्या नंतर यार तो मलाही मारू लागला, पण मी पळून बाहेर आलो, आता मी काय करू? तो नाटकं करायला लागला.
अजित. पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी पकडल्याच्या नंतर सगळ्यांना बघितलं, अजितलाही सोडून दिलं. आता पोलिसांना तर सहज वाटलं की बाबा अनुरागने हे केलं असेल, कारण की यांनी विश्वास घडवून दिला होता की अनुरागने स्वतः या सगळ्यांना मारला आणि नंतर स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घालून तो स्वतः मेला. पोस्टमार्टमसाठी सगळ्यांच्या बॉड्या गेल्या, पण त्यांच्यामध्ये एक ती गोळी जी अनुरागच्या तोंडामध्ये फसली होती त्या लेकराच्या मानामधून जाऊन त्या गोळीनं सगळा खुलासा केला. जर अनुरागने आत्महत्या केली असती तर तो आपल्या डोक्यामध्ये गोळी मारल्याच्या नंतर तोंडामध्ये गोळी कुठून मारणार आहे, इतकं कुठं त्याला सुधारणार आहे? तर त्या कारणावरून या अजितला पकडण्यात आलं, अजितच्या बायकोला पकडण्यात आलं आणि त्याच्यासोबत दुसरे 2-3 नातेवाईक आहेत त्यांनासुद्धा पकडण्यात आलं, विचारपूस करण्यात आली. तर अजितने जी तुम्हाला मी स्टोरी सांगितली ना, ही सगळी स्टोरी पोलिसांना सांगितली आणि अजितने हे पण सांगितलं नाही की माझ्यासोबत कोण आहे कोण नाही. पण पोलिसांनी अंदाज लावला की अजून दोघं तिघं जण अजितसोबत असू शकतात, म्हणजे एक तर त्याची बायको असू शकते किंवा त्याचा सासरा असू शकतो किंवा त्याचे दोन मित्र असू शकतात, असा अंदाज आहे. आतापर्यंत तो खुलासा झाला नाही की अजितसोबत नेमकं कोण कोण होतं. मंडळी, ही घटना घडलेली आहे UPमधील सीतापूर या गावामध्ये. मंडळी, ही घटना ताजी घटना आहे, आत्ताची घडलेली घटना आहे. कसे कसे लोक राहतात यार.